मूर्तिजापूर शहर व संपूर्ण अकोला जिल्हा सध्या थरारात हादरले आहे. जुना आर्थिक वाद, दारूच्या दहा लाखांच्या उधारीतून सुरू झालेला अचानक सोळा वर्षीय तन्मय देवेंद्र दुबे याच्या अपहरणात रूपांतरित झाला. सव्वीस सप्टेंबरच्या रात्री दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान आरोपी आदित्य सुदेश महाजन, वय सव्वीस, राहणार कोकणवाडी व कृष्णा महाजन यांनी मोटारसायकलवर जबरदस्तीने मुलाला बसवले, मारहाण केली, शिवीगाळ केली आणि तुझ्या नावाने माफीचा व्हिडिओ पाठवला नाही तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तन्मयने पूर्वी आरोपीचा व्हिडिओ काढून व्हायरल केल्याचा राग या घटनेमागे कारणीभूत ठरला. मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक चारशे सदोतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंद झाली. पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक अजित चांडक, उपविभागीय पोलीस अधिकारी Vaishali Mule, P S I Nitin Rathod, police उपनिरीक्षक नितीन राठोड, हेड कॉन्स्टेबल सुरेश पांडे यांच्या पथकाने तत्पर कारवाई करत सत्तावीस सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आरोपी आदित्य महाजन याला अटक केली. सद्यस्थिती हवाल्यात असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे शहरात आणि तालुक्यात दारू माफिया, पैशाची लोभ, अल्पवयीन अपहरण, मारहाण व जीवघेणी धमकीचा प्रचंड थरार पसरला आहे. नागरिक, दुकानदार आणि प्रशासन यामध्ये प्रकाराची जोरदार चर्चा रंगली असून संपूर्ण जिल्हा खळबळून उभा आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.